पत्रकार श्रीकृष्ण चांडक, महासागराएवढं खोल विचारांचं सामर्थ्य. पत्रकारिता ही फक्त व्यवसाय नाही, ती विचारांची तपश्चर्या आहे. आणि जेव्हा तो विचार महासागराएवढा खोल रुजतो, तेव्हा जन्म होतो श्रीकृष्ण चांडक यांच्यासारख्या पत्रकारांचा. ग्रामीण भागातील राज्यव्यापी प्रश्नांपर्यंत प्रत्येक विषयात त्यांचा दृष्टिकोन संवेदनशील आणि सत्यनिष्ठ राहिला. त्यांनी कधी शब्दांना रंग नाही, दिशा दिली. त्यांचा लेख वाचताना असं वाटतं, आपण फक्त बातमी नाही वाचत, तर वास्तवाशी संवाद साधत आहोत. संपादक म्हणजे केवळ बातमीला हेडलाईन देणारा नव्हे, तो समाजाच्या भावनांचे प्रतिबिंब असतो. श्रीकृष्ण चांडक यांनी या आरशात सत्य, विवेक आणि समाजाचं मन प्रतिबिंबित केलं. सत्तेच्या विरोधातही त्यांची लेखणी रोखली नाही. कारण त्यांच्यासाठी पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचं संरक्षण आणि सत्य हेच त्यांचं एकमेव तत्त्व. ते ज्या प्रामाणिकपणे भूमिका मांडतात, त्यात वाद असू शकतो, पण हेतू नेहमीच शुद्ध असतो. त्यांचे लेख फक्त पानावर राहत नाहीत, ते गावोगावी, माणसामाणसात फिरतात. कारण त्यांच्या पत्रकारितेचं मूळ लोकांच्या अनुभवात आहे. ते आमच्या भावना लिहितात, आमच्यासाठी लिहितात. त्यामुळे महासागर आमचा आवाज झाला. या सामान्य जनतेच्या भावना श्रीकृष्ण चांडक यांच्या पत्रकारितेची खोली दर्शवतात. शब्दांनी समाजात विचारांचा तरंग निर्माण करणाऱ्या त्यांच्या लेखणीतून वाहणारी ती शक्ती महासागराएवढी खोल आणि प्रकाशासारखी निर्मळ आहे. पत्रकार श्रीकृष्ण चांडक एक असा संपादक, ज्यांनी शब्दांना आत्मा दिला, विचारांना दिशा दिली आणि पत्रकारितेला पुन्हा लोकशाहीचा चेहरा दिला. महासागराएवढं विचारांचं गहिरं सामर्थ्य हाच श्रीकृष्ण चांडक यांच्या पत्रकारितेचा वारसा आहे. हा वारसा जीवनगौरवने सन्मानित करून व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमने एका तपस्वीची योग्य दखल घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.